आई साहेब काय करत बसलाय?
काय नाही बाई, भाज्या निवडून ठेवा म्हणलं. ही कांद्याची पात ही अशी स्वच्छ सगळं काढून ठेवलं म्हणजे कांदा तोंडी लावायला चांगलं लागते. तर ही थोडी माती आहे, असं सोलून ठेवायचं अर्ध अर्ध आणि अशा थोड्या पाती कट करून म्हणलं सगळं माळवं नीट करून ठेवा. आणले आता आजीनं.
शेपूची भाजी किती उंच झाली.
आता मोठी झाली शेपूची भाजी आहे का, कवडी आहे पण फक्त हे जे उंची वाढली. छान आहे का नाही?
हो.
आणि का नाही मेथीची भाजी आहे. मेथीची भाजी आणि मिठाची भाजी मिक्सच आणली आजीनं. आणि का नाही आणि का नाही कोथिंबीर अशी मस्तपैकी आणली.
आता ते वेगळं करावं लागेल.
तर आता हे सगळं आपल्याला निवडून ठेवायचंय. आणि ह्याच्यात मिरच्या पण आणल्या त्या कॅरी बॅग मध्ये आजीनं.
कॅरी बॅग कुठं घावली काय आजीला?
कुठं तर तिथंच हे केले नाही, तिच्यापाशी कॅरी बॅग असते त्याच, कारण की माळवं लागतंय, खुरपत खुरपत असं ठेवलेलं असतंय तिनं थोडं थोडं काढून मिरची आई ते सगळं गोळा करून आणती म्हणून ह्याच्यात आणलंय तिनं. आणि आता ही थोडी सोलून आता मस्तपैकी सगळं माळवं नीट करून ठेवती. मग सकाळी भाज्या करायला येते त्या. आणि मेथीची भाजी मी नीट करून ठेवती, तोंडी लावायला येते, तू पण ही पटपट नीट करायला.
हो.